सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथे रामनवमी उत्साहात साजरी. अजिंठा पोलिसांच्या वतीने देण्यात आला होता मोठा पोलीस बंदोबस्त. आज दिनांक सहा एप्रिल दुपारी एक वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की अजिंठा येथे रामनवमी उत्साहात साजरा करण्यात आले. सालबागप्रमाणे अजिंठा गावात रामनवमी धूमधडाक्यात साजरी करतात. अजिंठा गावात खूप जुने मंदिर असून या मंदिरमध्ये उत्सवासाठी एक आठवड्यापूर्वी तयारी करतात. गावामध्ये सकाळीच राम, सीता, लक्ष्मण यांचे अभिषेक केले जाते. त्यानंतर श्रीरामचे सजीव देखावे करत सदरील गावातून भव्य रथयात्रा काढण्यात येते. यानंतर सदरील मिरवणूक पूर्ण गावातून काढल्यानंतर राम मंदिर येथे आरती पूजन होऊन महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. सदरील रामनवमी निमित्त भजन स्पर्धा ही गावामध्ये ठेवण्यात येते. सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य अशी गर्दी होते. सदरील कार्यक्रम हे सकाळपासून तर रात्रीपर्यंत विविध कार्यक्रम घेण्यात येते. आज रामनवमीनिमित्त अजिंठा पोलिसांच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त अजिंठा येथे देण्यात आला होता.